तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and be inspired. नमस्कार, मी माधवी आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात अशी वेळ येते की आपल्याला समजतच नाही की आता आपण काय करायला हवं. अशा वेळी आपल्याला समोर एकही रस्ता दिसत नाही. अशा वेळी काय करायचं? तर आज आपण एक चॅलेंज घेऊयात. एका वर्षासाठी गायब होऊन जा. आता गायब होऊन जा म्हणजे जंगलात कुठेतरी दूर जाऊन बसा असं मी सांगणार नाही. गायब होऊन जा म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या कामांवरती फोकस करा. या आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत ना, त्यामधून स्वतःला वेगळं करा. तुम्ही त्यात इतके गुंतून गेले आहात की तुम्ही त्यात अजूनही किती अडकणार आहात हे तुम्हालाही माहीत नाही. म्हणून गरज आहे ती त्या गोष्टींमधून बाहेर निघण्याची. ज्यावेळी या गोष्टींमधून बाहेर निघाल ना, त्याच वेळी तुम्हाला दुसरं काहीतरी करता येईल, त्याच वेळी तुम्हाला दुसरं काहीतरी करावंसं वाटेल. म्हणून गायब होऊन जा एका वर्षासाठी. ठरवून घ्या की मला आता फक्त माझ्या ध्येयांवरती फोकस करायचं आहे. मला काय मिळवायचं आहे, मला काय करायचं होतं, मी काय विचार करायचो आणि आता हे मी काय करतोय, असं स्वतःला विचारा आणि त्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करा. आणि ह्यावेळी फक्त विचारच करू नका, ह्यावेळी कृतीसुद्धा करा. तुम्ही जे ठरवलंय ना त्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करा. स्वतःला सांगा की एक वर्ष फक्त आणि फक्त स्वतःला देणार आहे, माझ्या ध्येयाला देणार आहे आणि त्याशिवाय मी दुसरं तिसरं काहीच करणार नाही. ठरवून घ्या, सगळं काही ठरवून घ्या. प्रत्येक महिन्याची, प्रत्येक आठवड्याची, प्रत्येक दिवसाची प्लॅनिंग करा आणि त्याचनुसार कृती करा. स्वतःला प्रॉमिस करा की तुम्ही याला त्याला तर बरेच प्रॉमिस केले असतील ना, पण आता स्वतःला प्रॉमिस करा की येणाऱ्या एका वर्षात मी तो नाही राहणार की जो मी आत्ता आहे. मी तो बनून जाईन जे मला आधीपासून बनायचं होतं. स्वतःला सांगा की मी पूर्णपणे बदलून जाईन, मी तसा बनून जाईन जसं मला बनायचंय. आणि बघा, कधी ना कधी तुम्हाला प्रयत्न करावे लागणारच आहेत. मग आत्तापासूनच का नाही? आत्तापासूनच सुरुवात करा. पुढे जाऊन तुम्हालाही खूप जास्त त्रास होईल हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, पण तरीसुद्धा तुम्ही सुरुवात नाही करत आहात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर तुमचं ध्येय मिळवायचं असेल, तुमच्या स्वप्नातलं आयुष्य मिळवायचं असेल, जगायचं असेल, तर तुम्हाला सुरुवात ही करावीच लागेल. म्हणूनच ठरवून घ्या की मला एका वर्षासाठी गायब व्हायचं आहे. म्हणजे काय, तर मला या सगळ्या लोकांपासून दूर जायचं आहे ज्यामुळे मी डिस्टर्ब होते.
ज्यांच्यामुळे माझा वेळ वाया जातोय, ज्यांच्यामुळे माझ्या मनात निगेटिव्ह विचार येत आहेत, असे काही लोक जे टॉक्सिक आहेत, त्या जास्तीत जास्त वेळ वाया घालवणाऱ्या व्यक्तींपासून, तुमचं ध्यान भटकवणाऱ्या वस्तूपासून, तुम्हाला डिमोटिवेट करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपासून तुम्हाला दूर व्हायचंय. ठरवून घ्या, आतापासूनच ठरवून घ्या, या सगळ्या लोकांपासून, या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचंय. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीतरी करायचं असेल, काहीतरी बनायचं असेल, जे लोक असं म्हणतात की तू काहीच करू शकत नाहीस, त्यांना हरवायचं असेल ना, तर तुम्हाला हे सगळं करावंच लागेल. आणि हे सगळं करणं फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे, कारण तुम्हालाही माहीत आहे की तुमचं फ्युचर पूर्णपणे तुमच्या हातात आहे. मग आता ठरवून घ्या, तुम्हाला तुमचा दिवस असाच वाया घालवायचा आहे, तुम्हाला तुमचा प्रत्येक क्षण सोशल मीडियावर वाया घालवायचा आहे की ज्यामुळे काहीतरी फायदा होईल अशा गोष्टींमध्ये घालवायचा आहे. तुम्हाला तुमचा दिवस फक्त बढाई मारण्यात घालवायचा आहे की मग काहीतरी खरंच कृती करायची आहे. तुम्हाला मेहनत करायची आहे की फक्त कंप्लेंटच करायची आहे, जसं की मी काहीच करू शकत नाही, माझ्यासोबतच असं होतं. बघा, सगळं काही तुमच्या हातात आहे. म्हणून आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. मग विचारा स्वतःला, तुम्ही तयार आहात का पुढचा येणारा वर्ष फक्त आणि फक्त स्वतःला देण्यासाठी, स्वतःच्या ध्येयासाठी, स्वतःच्या स्वप्नांसाठी काम करण्यासाठी? तर कमेंटमध्ये यस लिहा. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि मेहनत करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथंपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.